नगराध्यक्ष पदाच्या पोटनिवडणुकीत आमदार नितेश राणे यांनी दिलेला शब्द अखेर पुरा केलाय. महाराष्ट्र दिनी कंटेनर थिएटरमध्ये पहिला पिक्चर प्रदर्शित होणार आहे, अशी गुड न्यूज नगराध्यक्ष संजू परब यांनी सावंतवाडीकरांना दिली आहे. पाहुयात काय म्हणाले संजू परब.
ज्यावेळी निवडणूक झाली सावंतवाडी नगर नगराध्यक्ष पोटनिवडणूक, तेव्हा सन्माननीय नितेशजी राणे साहेबांनी शब्द दिला होता सावंतवाडीकरांना. ते जेव्हा सावंतवाडी फिरले होते तेव्हा त्यांनी बघितलं होतं की सावंतवाडी शहर आहे, पण या शहरात थिएटर नाही आहे. जे थिएटर होतं ते बरीच वर्ष, जवळजवळ वीस वर्ष हे थिएटर बंद आहे. तेव्हा साहेबांनी विचार केला आणि जनतेला शब्द दिला होता की मी तुमच्यासाठी कंटेनर थिएटर लगेच घेऊन येईन. पण तदनंतर लगेच जानेवारीमध्ये एक जा जानेवारी मी खुर्चीवर बसलो आणि मार्चपासून कोविड सुरू झाला. त्याच्यामुळे जवळजवळ एक वर्ष फुकट गेलं त्या कोविडच्या ह्याच्यात. पण सन्माननीय नितेश राणे साहेबांनी काल मला दूरध्वनीवर सांगितलं की आपल्याला एक मेला पिक्चर लोकांना दाखवायचं आहे आणि आनंदाची बातमी लोकांपर्यंत पोचवणं हे माझं काम आहे. म्हणून ज्या ठिकाणी सन्माननीय नितेश राणे साहेबांनी भूमिपूजन केलं त्याच जागेवर एक मेला सावंतवाडीकर पहिला पिक्चर बघणार आहेत. आणि हा पहिला पिक्चर बघण्यासाठी सन्माननीय नितेशजी राणे साहेब, सन्माननीय रवींद्र चव्हाण साहेब, सर्वच नेते भारतीय जनता पार्टीचे असतील, यात कोणत्याही प्रकारची शंका नाही. निश्चितच एक कमी ते दहा युवक निश्चितपणे इथं कामाला लागतील. दहा लोकांना तिथं निश्चितपणे रोजगार शंभर टक्के मिळेल. जवळ आजूबाजूचे गाव आहेत, कोलगाव म्हणा, सराटा, आंबेगाव वगैरे सगळीच लोक ही पिक्चरमध्ये खालती येतील, कारण कोणा लोकांना सोयच नाही आहे. तर निश्चितपणे लोक इथे पिक्चर बघायला येतील.
तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.